नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला अतिवृष्टी मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच्या याद्या म्हणजेच याचा GR सुद्धा जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अगोदर एक GR निघालेला होता, त्याच्यामध्ये काही तालुक्यांची नावं हे समाविष्ट करण्यात आलेले नव्हते, परंतु आता राज्य शासनाने एक नवीन अजून एक GR काढलेला आहे आणि याच्यामध्ये आता सर्व तालुक्यांची नावे ही जाहीर करण्यात आलेली आहेत. जे काही राहिलेले तालुके होते ते सुद्धा आता या GRमध्ये हे ॲड करण्यात आलेले आहेत. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते तालुके आता याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, नेमका GR काय आहे, ती संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत जातील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे आणि या GRमध्ये आता नेमकं काय दिलेलं आहे आता तुम्ही इथे बघू शकता. सन 2025 मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबत हा GR प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, राज्यामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक व शेतजमिनीचे याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे तसेच घरपडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याबाबत मदत देण्याबाबतची कार्यवाही ही देण्यात येत आहे. जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत राज्यामध्ये पिकाचे नुकसानीचे पंचनामे करण्यात येत असून त्यानुसार जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत 26.69 लाख हेक्टर क्षेत्राचे तर सप्टेंबर 2025 या महिन्यात जवळजवळ 39 लाख हेक्टर क्षेत्राचे असे राज्यामध्ये एकूण सुमारे 65 लाख हेक्टर क्षेत्राचे शेतीपिकाचे नुकसान झालेले आहे. त्यामुळेच राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित तालुके संदर्भ क्रमांक 5 मधील शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 मधील परिशिष्ट अ अन्वये घोषित करण्यात आलेले होते. यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याच्यासाठीच मित्रांनो आता हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. आता शासन निर्णय काय आहे आता आपण इथे बघूया. राज्यातील विविध तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील अतिवृष्टी व पूर, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहेत. सदर तालुक्यातील सर्व आपदाग्रस्त बाधितांना दुष्काळ सदृश्य परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या अगोदर एक GR निघालेला होता आणि या GRमध्ये काही तालुक्यांची नावे ही त्याच्यामध्ये नव्हती. जे उर्वरित तालुक्याची नावे त्या पहिल्या GRमध्ये नव्हती, आता ते तालुके आता या नवीन GRमध्ये या तालुक्यांची नावे हे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता जे काही 2025मध्ये ज्या काही शेतकऱ्यांचं अतिवृष्टी व पूर यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं त्यांना आता ही मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इथे जिल्ह्यांची नावे व तालुक्यांची जी काही यादी आहे इथे दिलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता याच्यामध्ये तुमचा तालुका आहे किंवा नाही. जसे की तुम्ही इथे बघू शकता पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशी संपूर्ण जिल्ह्याची नावं इथे दिलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आणि याच्यामधील जे काही तालुके याच्यासाठी पात्र आहेत त्या तालुक्याचे नावसुद्धा इथे दिलेले आहेत. तुम्ही इथे व्यवस्थितपणे हा GR बघू शकता. मित्रांनो, हा GR जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती व तसेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देतो, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या तालुक्याचं नाव या GRमध्ये आहे की नाही तुम्ही इथे येऊन बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.